नर्मदे हर. आज दिनांक 17/11/2025, वार सोमवार. आज आपण आपलं प्रस्थान केले. काल आपण 8 ते 10 किलोमीटर चाललो. गायत्री आश्रमातून आपण आज प्रस्थान केलेलं आहे. आजचा पडाव हा मोर टक्क्यापर्यंत असणार आहे, साधारण ते 20 किलोमीटरचा. आता आपण शूलपाणीमध्ये प्रवेश केलेला आहे. इथून साधारण ते 25 किलोमीटर आपल्याला रोड आहे. तिथून पुढं सगळी पाऊलवाट चालू होणार आहे. दुसरी एक माहिती अशी की जेव्हा आपण हे माहिती मी पुढं देतो, दुपारच्या व्हिडिओमध्ये देतो. नर्मदे हर, नर्मदे हर. सूर्योदय असा डोंगराळा भाग आहे. आता हा रस्ता आहे आपल्याला 20 ते 25 किलोमीटर, एवढा रस्ता नाही, पाऊलवाटीने चालायचं आपल्याला. हे डॉगीचे भैया बघा कसे फिरतात ते. नर्मदे हर. चढ उतार चढ उतार. आता हा डोंगराळ प्रदेश चालू होणार आहे आपल्याला. ह्याला बोलतात शूलपाणी. हे शूलपाणी, शूलपाणी झाडी पुढं आहे. नर्मदे हर. ती देऊळ बघा माथ्यावरती दिसते का? अशी देऊळं, घरं, घर बघा माथ्यावर. सकाळ सकाळ लोक शेतात निघालेत. नर्मदे हर, नर्मदे हर. मैया आल्यात समोर. नर्मदे हर. मैयांना भेटावं. नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपल्याला हे गाव लागले भामटा. नर्मदे हर. आणि इथनं भोवती आहे 4 किलोमीटर. 4 किलोमीटर गेल्यावर आपल्याला आश्रम लागणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. सकाळ झालेली, जे जे जिकडे तिकडे कामाला, शेतीला, गुरं चारायला. नर्मदे हर. ही भोवती 4 किलोमीटर इथनं पुढे गेल्यावर आश्रम आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे नर्मदे हर. हे महाराजजी आहेत, हे गाडीमध्ये सेवा, बालभोगची सेवा करतात.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
महाराज जी, किधर से किधर तक करते हैं आप?
बड़वानी से बोरखड़ी तक की सेवा चलती है हमारी डेली.
अच्छा, सुबह बाल भोग?
सुबह बाल भोग.
अच्छा.
नर्मदा मैया के.
आपका शुभ नाम महाराज जी?
रामेश्वर गंगराड़े, मेरा बेटा है सौरभ गंगराड़े.
नर्मदे हर. मैया आपको बहुत सुखी रखे.
कहाँ से हो आप?
मैं महाराष्ट्र, सांगली.
अच्छा.
आशीर्वाद.
सांगली से हमारे इधर से गेहूं बहुत जाता है.
हाँ, गेहूं बहुत आता है.
हाँ.
सांगली कोल्हापुर गेहूं आता है पूरा.
गेहूं आता है.
आटा मैदा मिल है ना पूरी.
हाँ, मिल है ना, आटा मिल बहुत है इधर.
फैक्ट्री है. हाँ, नर्मदे हर.
नर्मदे है.
नर्मदे हर, नर्मदे.
करते रहो महाराज जी, बहुत बढ़िया.
धन्यवाद, धन्यवाद.
नर्मदे नर्मदे हर. हर आले का?
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर. निसर्गरम्य असं वातावरण. ही नदी जाऊन मैयाला भेटते पुढं आणि भव्य होते. नर्मदे हर. ही शूलपाणी झाडी पुढं डोंगर दिसतात हे. नर्मदे हर. नर्मदे हर. महात्मा पुढं चाललेले आहेत. निसर्गरम्य असं वातावरण आहे, एकदम छान वातावरण आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. हे बाबा बसलेत इथे. नर्मदे हर. बाबांची आपण माहिती घेणार आहे. नर्मदे हर. हा
नर्मदे हर. आजीवन जिंदगी भर.
हा, काढू काढू. बाबा, तुमचं नाव काय?
नाना भाऊ गेंदा पाटील, मुक्काम पोस्ट कावठे, तहसील साक्री, जिल्हा धुळे, स्टेट महाराष्ट्र.
वय किती बाबा?
माझं वय आता 74 आहे.
बाबा, कितवी परिक्रमा?
ही आता माझी 6वी परिक्रमा आहे.
हां.
माझ्याबरोबर हे माता चालत आहे, पुण्याच्या दोन माता, त्यांनी पण माझ्याबरोबर मागे परिक्रमा केलेली आहे. पण बाकीचे किनाऱ्याचे राहिल्यामुळे ते रोडाने गेले. आता त्यांची इच्छा असेल तर आम्हाला बाबा मैयाच्या किनारे किनारे परिक्रमा करायची आहे. नहीं तो मैया मैं कम से कम 5 तो 6 महीने जा, आप चलेंगे तो हो जाएंगे.
नर्मदे.
तो मैं 5 से 6 महीना मैया के किनारे किनारे परिक्रमा करता.
आजच्या युवा पिढीला काय मेसेज? युवा पिढीला, युवा जे आहेत आजचे.
हाँ, युवा पीढ़ी जो है तो चलने में बहुत तेज.
मराठीत बोला, मराठीत काही नाही.
हाँ, चालायला मराठीत जमत नाही असं होतं.
मराठी बोला ना धुळेवाले तुम्ही.
तर आता तुम्ही सांगितलं बुवा युवा पिढी येते परिक्रमाला, पण त्यांचं थोडं नादानीमुळे ते काय करतात, जास्त पळतात का आम्ही चाललो 40
नियम काय परिक्रमेचा?
तो नियम जो आहे तो सूर्योदय झाला तेव्हाच निघायला पाहिजे, म्हणजे कमीत कमी प्रभा फाकली तेव्हा जायला पाहिजे. पण कोण 4 वाजता, कोणी 5 वाजता, असं नको पाहिजे.
ते चुकीचं आहे ना?
आणि हे चुकीचं आहे. आणि कमसे कम सुरुवातीला 15, 20, जास्तीत जास्त 25 किलोमीटर तर शूलपाणी पार होईपर्यंत तेवढं अंतर चालायला पाहिजे. मग पुढं चाललं ठीक आहे. आणि काय होतं मग अशी अडचण येते, जवळजवळ 75% चालणारे 25% मग ते काय अडून जाता. मग इथं अडचण येते, मग वापस जावं लागतं गाडीने. आणि मग त्यांना
परिक्रमा पूर्ण होत नाही, संकल्प पूर्ण होत नाही,
संकल्प पूर्ण होत नाही. काही घरी जाऊन फिरावं लागतं, काही गाडीने जसं तसं करता. हे चुकतंय. पण सुरुवातीला त्यांनी कमीत कमी 15, 20, 25 किलोमीटर चालायला काही हरकत नाही. पण सुरुवातच ती काय करता मग आम्ही 40 किलोमीटर चाललो आणि जवळजवळ म्हणजे ओंकारेश्वर इथून आम्ही 5 दिवसात 6 दिवसात आलो.
जास्त चालतात. बरवणी लिहून आजारी पडतात.
हां, आणि मी तुम्हाला सांगतो जवळजवळ मला इथपर्यंत यायला 20 दिवस लागले. मी 10 दिवस इथं सेवेसाठी थांबलो होतो.
नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जातो आश्रमामध्ये आपण त्यांना ते आपल्याला भोजन प्रसादी देतात, तर आपण त्यांचे ऋण चुकवायला पाहिजे. ते आपल्याला गादी देता, पंघरायला देता, ते व्यवस्थित घडी करून व्यवस्थित ते गद्या ठेवून झाडझूड करून गंदगी करायला नको, हे नियम पाळायला पाहिजे. फारच मोठं चुकतं. आणि सांगायला गेलं तर आपण तर ते रागवता, बाबांनो नर्मदे हर, मी काय बोललं माझं हे चुकीचं झालं असं समजा माफ करा.
त्यासाठी
नर्मदे हर, नर्मदे हर.
तर आता भव्य आश्रमात आलो आपण बालभोग घ्यायला. हे आश्रम आहे, त्यामागे नर्मदे हर, नर्मदे हर आश्रम आहे. नर्मदे हर. आता बालभोग दुसरा. सकाळी महाराजांनी खिचडी दिली होती, आता हे आश्रमात चणे. नर्मदे हर,
मी म्हटलं पुढे जायला, मी तिकडे बी पाहिलं, तिकडे ठेवलं
नर्मदे हर. भोवती त्या सकाळी आपण निघालो होतो आश्रमातनं, 9.5 किलोमीटर आपली यात्रा झालेली आहे.
नाही ना, मला शंका काय झाली, चालत आहे का नाही?
आता सगळेजण बालभोग स्वाद घेतात. ते गुरुजी नर्मदे हर, नर्मदे हर,
जिंदगी भर.
नर्मदे हर, शाकाल नर्मदे हर, नर्मदे हर. आता बालभोग घेऊन आपण निघालो आहोत. पुढचा पडाव 8 किलोमीटर असं लिहिलेलं आहे, पण ॲक्च्युअली ते आश्रम लांब असतं. आता मागनं आम्ही जिथनं निघालो होतो मुक्कामावरनं, तिथून सांगितलं होतं की आश्रम पुढचं 8 किलोमीटर आहे, ते होतं 9.5 किलोमीटर. आता इथून आपण निघालो आहे, 8 किलोमीटर म्हणलेत, बघू आता किती आहे. मोरकट्टा, मोरटक्क्याला आश्रम आहे. निघालो आता आपण. नर्मदे हर.
कर्नाटकमध्ये कुठले मावशी?
बेळगाव जिल्हा, तालुका जिल्हा बेळगाव.
आणि ते मावशी कुठे काल होत्या त्या?
ती मावशी हाय की मावशी.
ही नाही, अजून एक होती.
कुठली? ती बेळगावची.
हा.
ती आहे माग. त्यांनी बॅग सगळ्या गाडीवर पाठवून द्यायले तो.
असं का?
आम्हाला बॅग वर आम्ही कुणाच्या हाती देत ना, आमचं आम्ही घेऊनच जायचं.
नर्मदे हर. किती वजन आहे? एवढं घेतलंय तुम्ही सामान.
मला काय वाटे ना, हलकं वाटायलंय.
बेळगावमध्ये कुठं?
आम्ही पिरणवाडीत.
पिरणवाडी. मावशी?
हे पिरणवाडी.
पिरणवाडी, अरे वा.
सिद्धेश्वर गल्ली.
आम्ही सांगलीचे बरं.
हो काय?
हा.
बसा बसा.
बसा, थोडा आराम करा. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नाही.
कितवा दिवस परिक्रमेचा? 12वा. कसं वाटतंय? दमल्यासारखं वाटतंय. शूलपाणी कशी आहे?
सुंदर आहे खूप.
सुंदर आहे ना? कितवी तुमची परिक्रमा? परिक्रमा पहिली आहे का? चढ कसा वाटला आत्ताचा?
आत्ताशी तर सुरुवात आहे, पुढे अजून मोठे चढ आहे.
अंतरात्मा थोडीशी जागा झाली का?
झाली ना.
झाली का? ओके. नर्मदे हर. कसा आहे चढ? नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे हर. ही बघा शूलपाणीचे डोंगर. आत्ताशी सुरुवात आहे. पहिले 5% पण नाही अजून. पुढे रोड संपणार आहे, मग खरे सीन आहेत. पण शूलपाणीमध्ये रेंज नाही, लाईट नाही. 4-5 दिवस रेंज पण नसते आणि लाईट पण नसती. बघूया कसं काय होतं ते. नर्मदे हर. ये की इकडं.
गुरुजी इकडे या की गुरुजी डोळे झाकायले.
रुसले.
नर्मदे हर.
नर्मदे हा, पिरणवाडीचे, बेळगावचे.
नर्मदे हर मावशी. हा, मगाशी सांगितलं की.
आता आणि एकदा सांगूया.
या आता हळूहळू.
नर्मदे हर. ओ त्यांना हा, हे बघा मैया, मैयाचं दर्शन झालं आत्ता. नर्मदे हर. नर्मदे हर. इथं कुठं आश्रम आहे?
आश्रम किधर है इधर?